पाठ एक. द्विभुजा गणपती, रेडी गणपती, वेंगुर्ला. वेंगुर्ले तालुक्यातील निसर्गाच्या सान्निध्यात असलेले एक देखणे गाव रेडी. निळाशार समुद्र किनारा, माडा, पोफळींच्या बागा आणि प्राचीन मंदिरांमुळे या गावाला एक वेगळी ओळख मिळाली आहे. यशवंत गडाच्या रूपाने या गावाला ऐतिहासिक वारसाही लाभला आहे. वेंगुर्ल्यापासून अंदाजे तीस किमी अंतरावर द्विभुजा दोन हात गणपतीची मूर्ती असलेले एक प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. हे मंदिर रेडीचे गणपती मंदिर नावाने ओळखले जाते. ज्या गावात हे मंदिर आहे त्या गावात लोखंडाच्या खाणी आहे. एक हजार नऊशे शहात्तर मध्ये रेवती बंदराजवळील एका खाणीत रेडी गणपतीची गणेशाची मूर्ती सापडली होती. त्याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. रेडी येथील नागोळा वाडीतील एक तरुण सदानंद नागेश कांबळी हा ट्रक ड्रायव्हर होता. तो एका लोहखनिजाच्या कंपनीत नोकरीला होता. रेडीतील मायनिंगच्या खाणीवरून बंदराकडे व बंदराकडून खाणीकडे त्याच्या लोहखनिजाने भरलेल्या ट्रकची सतत ये-जा होत असे. दि अठरा एप्रिल एक हजार नऊशे शहात्तर रोजी एका ठिकाणी त्याने आपला ट्रक उभा केला व तो तेथेच झोपला. पहाटेच्या सुमारास त्याला स्वप्न पडले व स्वप्नात गणेशाने त्याला दिव्य रूप दिले आणि त्याला त्याच ठिकाणी खोदण्यास सांगितले. त्यानुसार श्री कांबळी व श्री वासुदेव जुवेलकर यांनी मायनिंग कंपनीतील काही मजुरांच्या मदतीने खोदकामास सुरुवात केली. काही भागाचे खोदकाम करताना त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांना गणपतीच्या मूर्तीच्या तोंडाचा व कानाचा भाग स्पष्ट दिसू लागला. लगेच ग्रामदेवता श्री माऊली देवीच्या मंदिरात ही सर्व मंडळी गेली व त्यांनी देवीचा कौल घेतला. खोदकाम करता करता दि एक मे एक हजार नऊशे शहात्तर रोजी गणपतीची पूर्ण मूर्ती दिसली. श्री गणराया प्रगटले. ही मूर्ती जांभ्या दगडाच्या गुंफेमध्ये कोरलेली होती व मूर्ती जांभ्या दगडाचीच होती. ग्रामदेवताकडून कौल मागितल्यानंतर त्याच ठिकाणी मंदिर बांधून या गणपतीची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. सुमारे सव्वा ते दोन महिन्यांनी बंदराजवळ गणपतीचे वाहन असलेला दगडात कोरलेला मोठा उंदीर सापडला. तपासांती असे आढळून आले आहे की ही मूर्ती पांडवांनी त्यांच्या राजवटीत बनवली होती. या मूर्तीची उंची अंदाजे सहा फूट आणि रुंदी चार फूट आहे.
गणेश मूर्ती बसलेल्या स्थितीत आहे आणि बाकीच्या मूर्तीच्या तुलनेत द्विभुजा दोन हात, ज्या सामान्यात चतुर्भुज चार हात असतात. दोन महिन्यांनंतर आणखी उत्खननात उंदराची मूर्ती वाहन सापडली. श्री गणपतीच्या त्या मूर्तीला प्लास्टरिंग व रंगरंगोटी करून सजविण्यात आले. श्री गणेशाची ती द्विभुजा भव्य मूर्ती अतिशय देखणी व सुबक दिसते. नवसाला पावणारा हा रेडीचा श्री गणेश भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी गणेशाचे सुबक मंदिर बांधण्यात आले. मंदिराच्या मागे एक छोटासा खडकाळ समुद्र किनारा आहे. प्रत्येक संकष्टीस व श्री गणेशाच्या प्रगटदिनी अनेक भाविक पर्यटक श्रद्धेने रेडीच्या या गणपतीच्या दर्शनासाठी येत असल्याने या परिसरास जत्रेचेच स्वरूप असते. रेडी येथील द्विभुज गणपती देवस्थान आता सिंधुदुर्गातील प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळांपैकी एक बनले आहे.